नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर कोंबड्या अशा बाहेर सोडल्या म्हणजे फिरून खाण्यासाठी. अशा प्रकार कधी कधी ह्याच्यात गोचडाचे अंडे असतात आणि म्हणजे वेगवेगळे किटाणू असतात, ते आपल्याला दिसत नाहीत. ते बघा आता काय काय आपल्याला मातीच दिसते, पण ती काय खाते ती अजिबात आपल्या लक्षात येत नाही. आणि त्यांच्या अंगावर थोडेफार काही किटाणू असले तर अशी माती अंगावर ते रगडून घेतात, त्याच्यामुळं ते किटाणू मरतात असं मी खूप व्हिडिओमध्ये बघितले, मला तेवढं कोंबडीचं माहीत नाही. तर आपल्याला एक सबस्क्रायबर आहेत, ते म्हणले की तुम्ही गुळीमध्ये साठवाय पाहिजे होता, तसं ते गुळ्यावरचे पत्र उडून गेल्यानंतर तसं म्हणले ती आपण इथं साठवू शकलो असतो गुळी, पण उंदराचा खूप त्रास आहे इथं आमच्या इथं. आणि महागं पण त्या साप निघाला होता आपल्या शेडवर, तर त्याच्या पोटातून जवळपास तीन ते चार उंदीर निघाले होते आणि तो उंदराच्याच वासानं आला होता, म्हणून आपण म्हणजे गुळी साठवण्यासाठी बाहेर केलेलं आहे. तर आपल्या शेळ्यामध्ये बघा एक लाकी शेळी होती आणि एक त्या झिंजाळ्या शेळीची पाठ होती, एकदम तिच्यासारखी होती, हुबेहूब, उंची पण तिची खूप जास्त होती. आणि आपण पुढं म्हणजे पुढं आपल्या वाढविण्यासाठी आपण म्हणजे जे आज आता आपण त्या शेळ्या ठेवल्या ते सगळ्या चांगल्याच आहेत, पण त्या सगळ्या चांगल्यापैकी ती जास्त चांगली होत्या त्या दोन, म्हणजे ती जी शेळी होती लाकी तर ती दुसऱ्यानंच होती बघा. आणि ही जी शेळी आहे ही तर पाटच होती, त्याच्यामुळं खूप मोठी हानी आहे. पण आता काय करणार ना, पण मग प्रत्येकानं विचार करायला पाहिजे की दुसऱ्याच्या कष्टाचं म्हणजे जी लोक आदर काही न करता असं खायला बघते त्यांचं नवल वाटते मला की आपण एवढ्या म्हणजे शारीरिक अवस्था नसताना आपण लंगत लंगत सगळं करायचो आणि नेहणाऱ्यांनी सोपेत उचलून न्यायचं म्हणलेस किती अवघड आहे बघा. आणि शेतीत म्हणजे कोणाचं पण झालं तर आता आमच्याबद्दलच म्हणत नाही मी, पण शेतीत खूप खस्ता खाव्या लागतात, खूप खूप म्हणजे खूपच. शेळ्यांना पण मो शेळीचे पिल्ले ज्यांच्याकडे शेळ्या आहेत त्यांना माहीत असेल की शेळ्याचे पिल्ले मोठं करणं म्हणजे खायचं काम नाही, खूप जास्त कष्ट लागतात शेळ्या करायच्या म्हणल्यावर. आणि आमची आम्ही सगळ्या म्हणजे वयस्कर शेळ्या सगळ्या विकल्या होत्या आणि चांगल्या चांगल्या बघून ठेवल्या होत्या आम्ही शेळ्या, आणि ह्याचीच वाढ करायची होती आम्हाला. आमच्या इथं पन्नास शेळ्या पण बसतात, पण आम्ही ती ह्या वर्षी गडी कमी करायचं ठरवलं होतं आणि घरीच करायचं, कमी शेळ्याला कमी घास कर कट करावं लागेल. आणि एखाद वेळेस म्हणजे प जरी दुष्काळ असला आणि सगळं टिकलं नाही तरी आपण ह्या दहा शेळ्या सगळं मिळून दहाचं युनिट आपण सांभाळू शकू. ब बकरं आणि त्या शेळ्या आपल्याकडे सातच होत्या शेळ्या आणि एक आठवं बकरं होतं, पण दहाचं युनिट करण्याची इच्छा होती आमची. पण असं खूप वाईट वाटलं. पाडवा तर माझा म्हणजे सगळ्यात मोठा सण असते, पण पाडवा माझा खूप वाईट अवस्थेत गेला. काही करण्याची इच्छा नव्हती, पण तरी परंपरा म्हणून करावंच लागते. तर ही खरंच खूप चुकीचं आहे, एखाद्याच्या तोंडचा घास पळवणं खूप चुकीचं आहे. पण जाऊ द्या, काय करणार, ज्याची त्याची ज्याची त्याची माझी आजी म्हणायची बघा, मा ज्याची त्याची इमानदारी. त्या माणसाला काय कसं वागायचं ते ती माणूस ठरवेल, आपण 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 कसं वागायचं हे ठरवायचं. तर तसं त्याची त्याची इमानदारी. नेणाऱ्याला वाटलं असेल की ती ती सोपं आहे म्हणून त्याने ती केलं. तर काल खूप पाऊस पडला होता आमच्याकडं, ते पत्रे सगळे उडून गेले होते. आता दोन चार दिवस झाले होते आम्ही पत्र टाकून गुळेवर, ते गुळेवरचे आणि कुट्टीवरचे सगळे पत्र उडून गेले होते. तुम्हाला दाखवते, एक मोठा आमच्या शेजारचा खूप मोठा लिंब होता, लिंबाचं झाड, तर ते पूर्ण पडलंय बघा, दाखवते. यायचंय का बाहेर? तर दिसतंय का बघा, आडवा पडलेला आहे बघा असं. निळं टोपलं देऊ. बर बर बापू सकाळपासून हे कामात येत आज. हे पत्र व्यवस्थित केले, काल कसे बसे संध्याकाळी लावून ठेवले होते त्यांनी, पण आज एकदम पक्क केले बघा. टोपलं देऊन दाखवते तुम्हाला. ही भिजलेलं गुळी आहे, दिवसभर ही गुळी काढलं भिजलेलं, हे धरून ही वरलं वरलं गुळी काढले बघा, तिथे दिसायला असेल तुम्हाला सांग. ही भिजलंय, सगळे पत्र उडून गेले आणि ही गुळी भिजलंय म्हणून मग हे काढून टाकले वाळविण्यासाठी. आणि ही पत्र पूर्ण उडून म्हणजे ती दगडासहित उडाले, दगड पण खाली पडले आणि ही बोर्ड पण तुटून खाली पडला. ही इथली मेडच पडली बघा खाली, हे बघा ही मेड तुटून तुकडा पडला ह्या मेडीचा. आणि म्हणून सकाळपासून बापू काम करायला ही ही मेड तोडून आणून मेड बसवून पत्र व्यवस्थित केलेत. आणि अजून आता साडेचार वाजून गेले तरी बापूंचं काम सुरूच आहे.
दिवसभर. आज आता खूप जास्त पक्क केलंय त्यांनी, हे असं तारा लावून गरजायले बघा. आणि अशा तारा लावल्या सगळीकडे पॅक केले आता. म्हणजे आधी पण पॅकच होतं पण तितकं नव्हतं. असं पॅक केले. आणि बघा ते झाड किती मोठं आहे लिंबाचं, ते पडले. आणि खूप जास्त पाऊस होता, वारं आणि पाऊस, विजा कडकायल्या होत्या, म्हणजे विजा होत्या आणि गरजायला पण होतं. सकाळपासून बापू त्याच कामात आहेत. तर असं आहे बघा अवस्था. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. गाय बघ बघायली तुला रे, गाईला पेन ठेवायला दादा. आता त्या पलीकडल्या गायचे नाही का डोयची? तर ती सांडती म्हणून तिच्या जवळच बसावं लागते दादा, ती पूर्ण खाऊपर्यंत तिथंच बसते.